तुम्ही कधी ऐकलेलात फणसापासून चिवडो बनवलेलो? नाही ना? तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन इलय, नीर फणसापासून चिवडो कसो बनवायचो तो. तर चला, नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipes by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमका दाखवतलय नीर फणसापासून चिवडो कसो बनवतात. तर पहिलं मी फणस काढून घेते. तर ह्या फणसाचा झाड आहे बघा. आता मी फणस काढून घेते. बघा फणस धरलं, आंब्याचो घळ घ्यायचो आणि फणस काढायचो आणि असं पाडलात काठीन तरी चालता. हे बघा केवढं मोठं बघा. एका विलायती फणस पण म्हणतात हा, आमच्याकडे एका निर फणस म्हणतात. आता हे फणस कापून घेऊया. पहिला हाताक तेल लावायचा, कारण ह्या फणसाक ढीग असता. मग एका हाताक तेल लावायचं आणि मग हे फणस सोलून घ्यायचो. आधी हे देठ असं कापून घ्यायचो, ते देठातून बघा ढीग गळता, तो एका कागदान पुसून घ्यायचो. आता त्याचे दोन भाग करून हे फणस सोलून घेऊया. आता हे फणस सोलून झालं ना का त्याच्यामध्ये ना एक पाव असतं हे बघा असो, तो कापून घ्यायचो, कारण तो कडक असता असो. होय बघा फणस सोलून घेतले मी आणि त्याची पाव काढून घेतले बघा. आता ह्यो फणस आपण किसून घेऊया.
तुमच्याकडे मोठ्या दातेची चाळण असत ना
तर ती उलट चांगली, त्याच्या मग असे जाड जाड किस येतलो.
जर तुमच्याकडे बारकी किसणी असत तरी चालात, पण त्याच्या बारीक किस येतलो.
आता हे बघा आधी मी चाळणीक तेल लावून घेतलंय, म्हणजे कसा चाळणीक ढीग लागतलो नाही. आणि असं किसून घेऊया.
हय बघा बटाट्यासारखं किस पडलोय बघा.
ह्यो फणस किसताना लक्षात ठेवा, सगळं एकदम किसून घ्यायचो नाही फणस, नाहीतर तो किस काळो पडतलो. फणस जर तुम्ही फणसाचे चार भाग केलात तर त्याच्यातलो एक भाग किसायचो आणि तेवढं तळून घ्यायचं, म्हणजे सगळं एकदम किसायचो नाही. आता ह्यो किस मी तळून घेतोय. हे बघा चुलीवर कढई ठेवलंय, त्याच्यात मी खोबरेल तेल वतून घेते. तुमच्याकडे खोबरेल तेल नसत तर तुम्ही साधा पण वापरू शकता. साधा तेलात तळल्यावर काय होतं तर मी पुढे सांगते. आता हे मी खोबरेल तेल घेतलंय. आता ह्या तेल चांगलं गरम झाल्यावर त्याच्यात थोडंसं किस टाकून बघायचो, गरम झाला काय, मग बाकीचो किस टाकून घ्यायचो. हे बघा आपलं तेल ना चांगलं गरम झाला, हे बघा. मग आता मी बाकीचो किस पण आता टाकून घेते. हे बघा
आता ह्यो किस आपण तळून घेऊया. आपण बटाट्याचो किस कसो तळतो तसोच सेम फणसाचो किस तळून घ्यायचो. आता एक झारो घेऊन ह्यो किस असो परतून घेऊया.
होय बघा आपलो किस तळून झाला. आता ह्यो मी काढून घेते. असो मी आता सगळं चिवडो तळून घेते. किती मस्त दिसता बघा. आता ह्यो चिवडो मी एका परातीत काढून घेते.
आता त्याच तेलात बाकीचं साहित्य तळून घेऊया.
होय मी एक वाटी काजूचे गर घेतलंय, आता ते तळून घेते.
होय बघा, आपले काजूचे गर तळून झाले. आता हे मी परातीत काढून घेते. आता मी तळून घेतलंय
एक वाटी शेंगदाणे.
शेंगदाणे तळताना जरा का काळजी घ्यायची,
कारण शेंगदाणे तेलात फुटतात, मग असे सारखे हलवत राहायचे बघा.
होय बघा, शेंगदाणे तळून झाले. आता हे परातीत काढून घेऊया.
ते शेंगदाणे एकदम लाल लाल करायचे नाही हं. आता मी मिरची तळून घेते. होय, अर्धी वाटी हिरवी मिरची घेतली कापून, ते आता हे तळून घेऊया.
होय बघा, मिरची तळून झाल्यात. आता हे परातीत काढून घेऊया. आता मी तळून घेतले पाव वाटी मनुका.
आता मनुका बघा कसे फुलतले. होय बघा, आपले मनुका तळून झालेत. आता हे परातीत ओतून घेऊया.
आता मी तळून घेतले एक वाटी कढीपत्तो. कढीपत्तो जरा थोडं थोडं करूनच भाजायचो, नाहीतर तो भाजणार नाही चांगलं.
जास्त झारू झाल्यात म्हणून मी काढून ठेवले, तो नंतर भाजून घेऊया. होय बघा, कढीपत्तो पण तळून झाला. आता हे परातीत ओतून घेऊया. होय, आपला सगळा सामान तळून झाला. आता त्याच्यात मी पिठी साखर टाकून घेतले.
तुमका चिवडो कमी गोड हवो असा तशी तुम्ही पिठी साखर टाकून घेऊ शकतास.
होय, मी एक वाटी पिठी साखर टाकले आणि मी ह्याच्यावर टाकतले थोडासा चवीनुसार मीठ. आता मी ह्यो चिवडो मिक्स करून घेते. बघा किती मस्त दिसतं बघा, सेम बटाट्यासारखं दिसता. तुम्ही ह्यो चिवडो दिवाळीत पण करू शकतास. आता ह्यो चिवडो बघा किती कुरकुरीत झालो, आवाज ऐका किती कुरकुरीत झालो बघा. परत एकदा दाखवते.
गोड्या तेलात किस तळल्यावर काय होतं बघा.
जर तुम्ही गोड्या तेलात तुम्ही तळत असाल चिवडो तर हे बघा एक केवढंसं किस टाकले बघा. हे किस टाकल्यावर असं फेस येता वर, हे बघा. म्हणून खोबरेल तेलात हे चिवडो तळायचो. तर असं फेस इलो तर काय करायचा, एक झारो घ्यायचो आणि थोडं थोडं असं किस टाकायचो आधी, हे बघा. मग असं झारो घ्यायचो आणि असं ढवळत राहायचा. आणि तुमच्याकडे जर मोठं झारो असेल तर हे बघा, मोठं झारो ठेवल्यावर लगेच फेस कमी होता. असं झारो जरी ठेवलात तरी एवढं फेस वर येणार नाही. आणि झारो असं कढईत ठेवायचं आणि थोडं थोडा भाजून की सोडायचो. म्हणून खोबरेल तेलात चिवडो तळून घ्यायचो. आणि ह्यो चिवडो एकदा तरी नक्की करून बघा, खूपच मस्त लागतं बटाट्यासारखं. तर ह्यो फणसाचो चिवडो तुमका कसो वाटलो तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.